नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आपलं. मी विलास करंबळे घेऊन आलोय कुंभ राशीसाठी 2025 हा व्हिडिओ. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तुम्हाला हे येणारं वर्ष जे आहे ते सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो आणि चांगला आरोग्य तुम्हाला लाभो. तर मित्रांनो, पाहूया कुंभ राशी 2025 काय योग आहेत या राशीच्या, वर्षफल काय सांगते. सर्वात प्रथम आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्य. संमिश्र असे परिणाम आहेत. सरासरीपेक्षा थोडंसं कुठेतरी कमजोर राहणार आहे कुंभ राशीचा, कारण साडेसाती चालू आहे. शनी महाराज मार्चपर्यंत कुंभ राशीतच आहेत आणि त्यानंतर ते मीन राशीमध्ये प्रवास करतायत किंवा भ्रमण करतायत. दुसरा भाग जो आहे या वर्षाचा, म्हणजे दुसरी सहामाही जी आहे ती चांगली आहे. मार्चपर्यंत शनी हे कुंभ राशीतच असल्यामुळे कुठेतरी शारीरिक त्रास तुम्हाला होऊ शकतात, पण ते त्रास छोट्या मोठ्या स्वरूपाचे असतील, कारण शनी महाराज हे कुंभ राशीमध्ये स्वराशीमध्ये आहेत, त्यामुळे मोठा असा त्रास तुम्हाला शक्य नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही प्रकारचं नुकसान शारीरिक तुम्हाला होताना दिसत नाही आहे. मे महिन्यानंतर शनी महाराज जेव्हा दुसऱ्या भावात म्हणजे मीन राशीमध्ये तुमच्या धनस्थानामध्ये किंवा कुटुंबस्थानामध्ये जातील, हेही गोचर थोडंसं कुठेतरी आरोग्यासाठी तितकंसं योग्य नाही आहे, त्यामुळे तुम्हाला कुठेतरी सतर्क राहायचं आहे. तसेच राहू जे आहेत, राहू ग्रह जो आहे तो राहू ग्रह हा कुंभ राशीमध्ये मे महिन्यामध्ये मीन राशीतून कुंभ राशीत ट्रान्सफर होतोय किंवा ट्रान्झिट होतोय, तर त्याचाही आजार तुमच्या लग्नस्थानामुळे आल्यामुळे कुठेतरी तुम्हाला राहू आणि शनीमुळे यावर्षी आरोग्याच्या बाबतीमध्ये अतिशय सतर्क राहायचं आहे. नुकसान नाही आहे, परंतु काही ना काही कुरबुर ही आरोग्याची वर्षभर चालू राहणार आहे. थोडासा रिलीफ जो मिळतो तो मे महिन्यामध्ये गुरु जेव्हा पंचमस्थानी असेल त्यामुळे आरोग्याचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे इकडे गुरु आरोग्य लाभ देण्याचा प्रयत्न करतील आणि तिकडे शनी आणि राहू हे आरोग्य खराब करण्याचा प्रयत्न करतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शनी आणि राहू धनस्थान आणि लग्नस्थानी असल्यामुळे कुठेतरी तुमच्या आवडीनिवडी किंवा खाण्यापिण्याच्या सवयी किंवा लाईफस्टाईल जनरेटेड डिसीज ज्याला बोलतो आपण, जीवनशैलीमुळे निर्माण झालेले रोग हे होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे हे सगळं जर सुधारलं तर तुम्हाला आरोग्याचा लाभ होऊ शकतो. त्यातल्या त्यात आरोग्याची रक्षा करा तुम्ही. आणि आजारपणा म्हणाल तर मेंदू किंवा मानसिक आजार, डोके, पोट इत्यादी आजार तुम्हाला होऊ शकतात. तुलनात्मक दृष्टीने बघितलं तर या वर्षाचा जो दुसरा 6 महिन्याचा जो भाग आहे तो त्यातल्या त्यात ठीक आहे. आता पाहूया मित्रांनो शिक्षण.
सरासरीपेक्षा चांगले परिणाम आहेत यावर्षी. मे महिन्यापर्यंत उच्च शिक्षणासाठी अतिशय चांगला आहे. प्रोफेशनल एज्युकेशन जे लोक घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अतिशय सुंदर असं वर्ष आहे. त्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर पूर्ण जिद्दीने आणि मेहनतीने जर अभ्यास केला तर तुम्हाला तुमचे जे प्रोफेशनल एज्युकेशन आहे ते पूर्ण होऊ शकतं. जन्मस्थानापासून जी लोकं दूर राहतात त्यांच्यासाठी हे वर्ष चांगलं आहे, चांगले परिणाम त्यांना मिळणार आहेत. रिसर्च जी लोकं करतायत त्यांच्यासाठी उत्कृष्ट काळ आहे. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च शिक्षणासाठी हे वर्ष तुमच्यासाठी योग्य आहे. आरोग्याची काळजी घेऊन फक्त शिक्षण करा आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये जे विद्यार्थी शिकतायत त्यांनी आरोग्याच्या बाबतीमध्ये कुठेही गाफील राहू नका, अन्यथा त्यांचा अभ्यासावर त्यांच्या आरोग्याचा परिणाम हा किंवा आरोग्यामुळे अभ्यासावर परिणाम हा होऊ शकतो. आता पाहूया मित्रांनो, व्यापाराच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर सरासरीपेक्षा चांगले परिणाम तुम्हाला व्यापार देऊन जाणार आहे. फक्त तुम्हाला करायचं काय की योजनाबद्ध पद्धतीने काम करायचं आहे. मार्चपर्यंत कुठेतरी शनी महाराज हे तुम्हाला लग्नी असल्यामुळे व्यापार हा मंद असेल, परंतु त्यानंतर पैशाची गतीही वाढणार आहे. पैशाची आवक, व्यवसायाची गती वाढेल, परंतु पैशाची आवक तुम्हाला पाहिजे तशी मिळताना दिसणार नाही. मे महिन्यानंतर चांगली परिस्थिती येईल, कारण व्यवसाय वाढणार आहे. मे महिन्यानंतर गुरु ग्रहाचं जे ट्रान्झिट आहे किंवा गोचर आहे ते तुम्हाला कुठेतरी फायदेकारक ठरणार आहे. विदेशामध्ये जे तुमचे व्यवसाय आहेत ते विदेशातले व्यवसाय वाढतील, त्यातून तुम्हाला फायदा, नवी ओळख किंवा नव्या ओळखीतून आर्थिक लाभ संभवू शकतो. नवीन योजना तुम्ही राबवणार आहात, चांगला आर्थिक लाभ तुम्हाला ती देऊन जाणार आहे. आता पाहूया मित्रांनो, नोकरीच्या बाबतीमध्ये सरासरीपेक्षा चांगलं वर्ष म्हणायला हरकत नाही, कारण सहाव्या भावावर तुम्हाला कुठच्याही प्रकारचा नकारात्मक प्रभाव नाही आहे. त्यामुळे नोकरीमध्ये तुमचं जे काही असेल ते योग्य प्रकारे चालणार आहे. मेहनतीनुसार तुम्हाला फळ आणि कर्मानुसार फळ शनी महाराज देणार आहेत. मे महिन्यापर्यंत दुसऱ्या भावावर राहूचा प्रभाव असल्यामुळे आणि त्यानंतर शनीचा प्रभाव असल्यामुळे कुठेतरी लहान सहान अडचणी <clears throat> किंवा उतार चढाव तुम्हाला राहतील. तुमच्या वाणीवर पूर्णपणे तुम्ही नियंत्रण ठेवलं पाहिजे. जे तुमचे सहकारी असतील, जोडीदार असतील कामा व्यवसायामधले, त्यांच्याबरोबर बोलताना तुमचं जे टॉकिंग सिस्टम आहे किंवा ज्याला आपण वागणूक बोलतो, बोलण्याची पद्धत म्हणतो, ती ही कुठेतरी नम्रतेने असली पाहिजे. कुठेही ॲरोगंटली वागू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. कामावर पूर्णपणे तुम्ही लक्ष देऊन काम करायचे आहे, कुठेही गाफील राहून काम करू नका. जबाबदाऱ्या नीट समजून मग पार पडा. क्षमतेपेक्षा जास्त जबाबदारी किंवा रिस्क घेण्याचा प्रयत्न करू नका, कदाचित तुमच्याकडून ती होणार नाही. आता बघूया मित्रांनो, आर्थिक बाबतीमध्ये सुद्धा सरासरी परिणाम घेऊन आलेलं वर्ष आहे. वर्षाचा जो दुसरा हिस्सा आहे तो कम्पॅरेटिव्हली पहिल्या हिस्स्यापेक्षा चांगला आहे. मे महिन्यापर्यंत गुरु महाराज हे चतुर्थस्थानी आहे, त्यामुळे सरासरी आर्थिक आवक असणार आहे. त्यानंतर पंचम स्थानी गेल्यानंतर आर्थिक आवक ही वाढणार आहे.
बचत कदाचित यावर्षी होणार नाही. मार्च नंतर धनस्थानावर शनीची दृष्टी असल्यामुळे कुठेतरी पैशाचा अपव्यय किंवा अवाजवी खर्च किंवा नुकसान पैशाचं होऊ शकतं. इन शॉर्ट काय, जरी तुमची आवक वाढली मे महिन्यानंतर तरीसुद्धा शेवटी धनस्थानावर कुठेतरी शनी महाराजांची कृपा असल्यामुळे तुम्हाला पैसे हे नीट वापरायचे आहेत किंवा कुठेही पैसा हा वेस्ट करता कामा नये, अन्यथा तुम्हाला कर्ज काढावं लागू शकतं. आता पाहूया प्रेमाच्या बाबतीमध्ये कसं असेल. तुलनात्मक हे वर्ष चांगलं आहे. बुध आणि शुक्र ग्रहाची तुम्हाला प्रेमामध्ये साथ मिळणार आहे, त्यामुळे कुठेतरी प्रेमामध्ये अनुकूल वातावरण आहे. पंचम स्थानावर कुठल्याही नकारात्मक दृष्टी नाही आहे, कुठल्याही ग्रहाच्या निगेटिव्ह दृष्टी नसल्यामुळे मे महिन्यानंतर कदाचित <clears throat> मे महिन्यापर्यंत हे सगळं व्यवस्थितशीर चालेल, परंतु मे महिन्यानंतर कुठेतरी राहूचं जे गोचर आहे ते तुम्हाला त्रासदायक ठरणार आहे. छोटी मोठ्या अडचणी, गैरसमज तुमच्या प्रेमात निर्माण होऊ शकतात, मोठी समस्या नाही आहे. परंतु मे महिन्यानंतर गुरु हे पंचमस्थानी आल्यामुळे कुठेतरी प्रेमासाठी पुन्हा एकदा तुम्हाला कुठेतरी पॉझिटिव्हनेस दिसेल आणि जर तुम्ही प्रेम व्यक्त करण्याचा विचार करत असाल तर मे महिन्यानंतर करू शकता, तुम्हाला त्याच्यातून पॉझिटिव्ह रिझल्ट आलेले दिसतील. आता पाहूया की वैवाहिक जीवन. वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला जर बघितलं तर मे महिन्यानंतर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अतिशय चांगले सकारात्मक बदल तुम्हाला झालेले दिसतील, की जेणेकरून पहिले जे 5 महिने आहेत ते सर्वसाधारण आहे, इतकं जास्त काही तुम्हाला लहानसहान अडचणी आहेत, परंतु मे महिन्यानंतर अतिशय चांगली आहेत. जे विवाह इच्छुक मंडळी असतील त्यांची विवाहही होऊ शकतात, ठरू शकतात, विवाहाची बोलणी होऊ शकतात. मार्च महिन्यापर्यंत वैवाहिक जीवनात कुठेतरी अडचणी आहेत, परंतु एप्रिल आणि मे हा काळ तुमच्या वैवाहिक जीवनासाठी अतिशय चांगला आहे. मे महिन्यानंतर जेव्हा राहू गोचर करून लग्नस्थानी येईल त्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये कुठेतरी गैरसमज, चुकीच्या भावना किंवा इगो प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. तर हे सर्व जर समजून घेतलं तर आणि डोके शांत ठेवून जर तुम्ही चाललं तर विचारपूर्वक फक्त तुमच्या वैवाहिक आयुष्यात तुम्ही चाललात तर तुम्हाला हा त्राससुद्धा तुम्ही कमी करू शकता. परिवाराच्या बाबतीत जर बोलाल तर सावधानीपूर्वक तुम्हाला परिवारामध्ये राहायचं आहे. मे महिन्यापर्यंत परिवारामध्ये कुठेतरी असामंजस्य तुम्हाला दिसेल. एकमेकांवर संशय घेणे किंवा एकमेकांबद्दल कटकारस्थानं करणे, वाईट बोलणे अशा पद्धतीचं वागणं परिवारामध्ये तुम्हाला होताना दिसेल. परिवारक जे तुमचे संबंध असतील ते कुठेतरी कमजोर होताना दिसतील, परंतु ही सर्व परिस्थिती मे महिन्यानंतर नियंत्रणात येताना दिसेल. मार्च महिन्यात शनी धनस्थानी असल्यामुळे पुन्हा एकदा कौटुंबिक छोटे मोठे वाद का होईना पण ते होतील. नात्यामध्ये कुठेतरी कमजोरी आलेली तुम्हाला दिसेल. सरासरी बघितलं तर पूर्ण वर्षभर शनी राहू या दोन ग्रहांमुळे तुलनात्मक कुठेतरी साधारण स्थिती तुम्हाला जाणवणार आहे. आता पाहूया मित्रांनो, वाहन, घर आणि जागेच्या बाबतीमध्ये तुमचे स्टार्स काय म्हणतायत.
वाहन, जागा हे यासाठी हे जे वर्ष आहे ते तितकंसं योग्य नाही आहे. सावधानीमध्ये तुम्हाला सतर्क राहायचं आहे, कारण ह्या सर्व गोष्टीमध्ये पडत असताना कुठेतरी तुम्ही फसले जाण्याचे योग यावर्षी बनवू शकतात. तुमच्याकडे एखादी प्रॉपर्टी असेल आणि तिला जर सेल आउट करायचं असेल तर कदाचित तुम्ही सेल करू शकता, परंतु सेल करताना किंवा परचेस करताना जागेच्या बाबतीमध्ये स्पेशली तुम्ही पेपर चेक करून मगच त्या गोष्टीमध्ये करा. घर बांधताना तुम्हाला कुठेतरी पूर्ण नियोजन करायचं आहे, अन्यथा अडचणीचा सामना तुम्हाला यावर्षी करावा लागू शकतो. घराची जी कामं असतील तुमच्या, नवीन काही घर वगैरे घेत असेल तर ती रेंगाळताना दिसणार आहे. क्षमतेपेक्षा मोठा व्यवहार तुम्हाला यावर्षी करायचा नाही आहे. मोठ्या बजेटचे वाहन आपल्या इन्कमच्या हिशोबाने वाहन घ्या. इन्कमपेक्षा जास्त वाहन मोठं घेतलं तर तुम्हाला त्रास होऊ शकतो. तुमचा फायनान्शियल जे काही कॅल्क्युलेशन्स असतील ते मिसबॅलन्स होऊ शकतात किंवा इम्बॅलन्स होऊ शकतात. आता बघूया मित्रांनो, वैदिक पद्धतीनुसार हे वर्ष अजूनही आपल्याला चांगलं जर हवं असेल किंवा चांगलं जावंसं वाटत असेल, अडचणी कमी असतील, व्हाव्या अशा याव्या अशा वाटत असेल तर आपण काही वैदिक उपाय आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. वर्षाच्या सुरुवातीला कंटिन्यू 43 दिवस अनवाणी पायाने तुम्ही मंदिरात जायचं आहे. हा एक वैदिक उपाय आहे. त्याचं कनेक्शन आपल्या नशिबावर, आपल्या भविष्यावर कसं करणं ह्याचा तार्किक विचार न करता फक्त उपाय करायचा आहे, कारण आपले शास्त्र जे आहेत ते प्राचीन आहेत आणि त्यांनी खूप विचारपूर्वक हे सर्व उपाय दिलेले आहेत. चांदी तुम्ही शरीरावर धारण करायची, चांदी जे धातू आहे तो. आणि दुसरं की शनी महाराजांची उपासना करायची, त्यात तुम्ही शनी मंत्र, शनी स्तोत्र किंवा शनी चालिसा, हनुमान चालिसा इत्यादी बऱ्याचशा गोष्टी करू शकता. तर मित्रांनो, हे होतं कुंभ राशीसाठी 2025 हे वर्ष कसं असेल त्या संदर्भात पूर्ण हा आढावा होता. हा जो व्हिडिओ आहे मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.